नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत तुमच्या लहानपणी ऐकलेली पण भूतकाळाच्या विस्मरणात गेलेली अशी कावळा आणि चिमणीची गोष्ट. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, छोटंसं आणि खूप सुंदर. चिमणी सारखी कामात असे. आळशी कावळ्यासारखं बसायला तिला मुळीच आवडत नसे. या उलट कावळ्याचं घर शेणाचं होतं. घरात सगळीकडे पसाराच पसारा असे. कावळा दिवसभर इकडे तिकडे टिवल्या बावल्या करायचा, बडबड करायचा. हा खोडकर कावळा कोणालाच आवडायचा नाही. एक दिवस काय झालं, आकाशात मोठे मोठे काळे ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टपटप पाऊस पडू लागला. झाडे भिजली. जमिनीवरून धो धो पाणी वाहायला लागलं. कावळ्याचं घर होतं शेणाचं, तेही पाण्यात वाहून गेलं. हू हू कावळा काकडला. आता कुठे जाऊ बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर आहे शेजारीच. मग कावळा आला चिमणीकडे. पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोडा वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती, पण सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला. चिवताईचे बाळ झोपल्यावर तिने दार उघडले. कावळा घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बैस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि तो भुरकन उडून गेला. असा होता कावळा, आळशी आणि लबाड. तात्पर्य, लबाडपणाचे ध्येय कधी साध्य होत नाही. तर ही होती आजची आपली छोटीशी बोधकथा. अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.